नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं Borde's Career Academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, अजून एक नवीन नोटिफिकेशन, नवीन जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे. कंटिन्यू म्हणजे एका पाठोपाठ एक नवनवीन जाहिराती या प्रसिद्ध होत आहेत आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे, एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे की सगळ्या परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे तो जवळपास सारखा आहे आणि त्यामुळं कुठलीही परीक्षा आपण मिस करू नाही, हेही या अनुषंगानं मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि आज जी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे धर्मादाय आयुक्तालयाची, या जाहिरातीबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्याच्यात आपण नेमक्या जागा किती आहेत, पात्रता काय आहे, अभ्यासक्रमाबद्दलचा जो व्हिडिओ आहे तो सेपरेट मी करणार आहे. त्याच्यानंतर ज्या जबाबदाऱ्या आहेत या पोस्टच्या त्या काय काय आहेत त्याचाही सेपरेट व्हिडिओ करणार आहे. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये नेमकी पात्रता, शैक्षणिक अर्हता आणि परीक्षेची तारीख काय असेल याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. बाकी मी आता सांगितल्याप्रमाणे बाकीचे जे वेगवेगळे पॉईंट्स आहेत ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. Borde's Career Academy च्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बघूया, संपूर्ण जाहिरात आपण बघतो आहोत. बघा मित्रांनो, ही जाहिरात आहे धर्मादाय आयुक्तालयाची, जी प्रसिद्ध झाली आहे मित्रांनो नऊ तारखेला. आणि हे जे पद आहेत हे पद गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील रिक्त पदांची सरळ सेवा परीक्षेच्या अंतर्गत ही भरती मित्रांनो होती आहे. बघूया महत्वाच्या, त्याच्यामध्ये पद आपण आधी बघून घेऊ. गट ब चे जे किती पद आहेत ते आपण पाहूया. गट ब अराजपत्रित विधी सहाय्यक जे पद आहे त्याची वेतन श्रेणी आहे एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे, तीन पद आहेत. गट ब अराजपत्रित लघुलेखक उच्च श्रेणी याची चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे, दोन पद आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो लघुलेखक कनिष्ठ श्रेणी गट ब चच आहे, अराजपत्रित आहे, एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे, बावीस पद तब्बल याच्यामध्ये आहेत. गट क चे दोन पद आहेत, एक आहे निरीक्षक, दुसरा आहे वरिष्ठ लिपिक. तर सगळ्यात जास्त जे पद आहेत ते आहे निरीक्षकचे एकशे एकवीस पद आहेत आणि याचा जो वेतन श्रेणी जी आहे ती पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे, कनिष्ठ लिपिक पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर, एकतीस पद आहेत. सगळ्यात जास्त पद हे निरीक्षक या या जे आहेत गट क चे एकशे एकवीस पद आहेत, सगळे मिळून एकशे एकोणऐंशी वन सेव्हन्टी नाईन इतके हे रिक्त पद मित्रांनो आहे. आता ऑनलाईन जो अर्ज करायचा आहे त्याच्या ज्या इम्पॉर्टंट महत्त्वाच्या तारखा आपण बघून घेऊयात. अकरा सप्टेंबर पासनं या ऑनलाईन रजिस्ट्रेशनला सुरुवात झाली आहे. अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शेवटची तारीख आहे तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. याच्या आधी तीन ऑक्टोबरच्या आधी तुम्हाला फॉर्म भरून टाकायचा आहे. फार वेळ लावू नका, ऑलरेडी पब्लिश जाहिरात होऊन मला वाटतं तीन चार दिवस झालेत. आता ऑनलाईन भरायचा जो शेवटची तारीख आहे अर्ज तो तीन ऑक्टोबर आहे, मी आता सांगितल्याप्रमाणे. आता ही परीक्षा नेमकं कधी होणार आहे आणि याचे जे प्रवेशपत्र आहेत म्हणजे जे कॉल लेटर आहेत हे नेमके कधी अवेलेबल होतील, तर परीक्षेच्या सात दिवस आधी हे प्रवेशपत्र तुम्हाला अधिकृत जी वेबसाईट आहे धर्मादाय आयुक्ताची, चॅरिटी कमिशनरची जी वेबसाईट आहे अधिकृत, त्याच्यावर तुम्हाला ही वेबसाईट इथे बघा आहे, याच्यावर तुम्हाला हे सात दिवस आधी अवेलेबल होतील. आणि ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये परीक्षा असेल, याची एक्झॅक्ट तारीख मात्र इथं नाही आहे. आता काही जर तुम्हाला अडचण आहे फॉर्म भरताना तर हा हेल्पलाईन नंबर आहे, ही पीडीएफ Borde's Career Academyच्या टेलिग्राम चॅनलवर आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि काही डाऊट्स असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला पण विसरू नका. ठीक आहे, पुढे जाऊया. हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. आता याच्यामध्ये नेमकं परीक्षा शुल्क काय असणार आहे, तर जो खुला प्रवर्ग आहे त्याच्यासाठी एक हजार रुपये आहे आणि मागास प्रवर्ग व अनाथ प्रवर्ग नऊशे रुपये आहे. माजी सैनिक व दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी शुल्क माफ राहील. ऑनलाईन पद्धतीनंच तुम्हाला हे जी फीस आहे, शुल्क आहे, हे भरायचं आहे, नॉन रिफंडेबल आहे, हेही इथं लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. आता आपण काय करूया, पद तर मी ऑलरेडी तुम्हाला किती किती पद आहेत ते सगळं सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये समांतर आरक्षण जे आहे प्रवर्गनिहाय हे दिलेलं आहे, तुम्ही ते नंतर बघून घ्या व्यवस्थित. आता पात्रता आधी आपण पाहून घेऊ. विधी सहाय्यकची जी पात्रता आहे ती आपण आता बघूयात. पात्रता म्हणजे अर्हता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन. त्याच्यामध्ये मित्रांनो डिग्री पाहिजे तुम्हाला लॉची, पदवी तुमच्याकडे असली पाहिजे. त्याच्यानंतर खाजगी किंवा शासकीय कार्यालयामधील धर्मदाय संघटनेशी संबंधित काम करण्याचा तीन वर्षाचा अनुभव हा असणारा उमेदवार याला मित्रांनो अप्लाय करू शकतो. कुठली विधी सहाय्यक जे पद आहे त्याच्यासाठी. आता याच्यामध्ये लघुलेखक उच्च श्रेणी जे दोन पद आहेत त्याचे जी शैक्षणिक अर्हता आहे, पात्रता जी आहे, क्वालिफिकेशन आहे, ते आपण इथे बघून घेऊ मित्रांनो. याच्यामध्ये जी अर्हता आहे ती आहे माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. लघुलेखनाचा जो वेग आहे, तुमचा जो स्टेनोचा वेग आहे तो एकशे वीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखन म्हणजे टायपिंग चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनाचा जो वेग आहे तो थर्टी म्हणजे तीस शब्द प्रति मिनिट अशा पद्धतीचं तुमच्याकडे सर्टिफिकेट जे आहे ते असणं आवश्यक आहे, तरच तुम्हाला याला अप्लाय करता येणार आहे आणि अप्लाय करता येईल. आता तिसरं जे पद आहे ज्याच्या जागा बावीस आहेत, लघुलेखक कनिष्ठ श्रेणी, याची आपण एज्युकेशनल क्वालिफिकेशन शैक्षणिक अर्हता व पात्रता आपण बघून घेऊ. माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असला पाहिजे तो कॅन्डिडेट. लघुलेखनाचा वेग आहे तो इथे कनिष्ठ लिपिक कनिष्ठ टंकलेखक आहे म्हणून शंभर शब्द प्रति मिनिट आणि लघुलेखनाचा स्पीड टंकलेखनाचा इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट आणि मराठी तीस शब्द प्रति मिनिट असं तुमची स्पीड असली पाहिजे, त्याचं सर्टिफिकेट असलं पाहिजे. तर सगळ्यात जास्त जी पदं आहेत गट क च निरीक्षकाची जी पदं आहेत ते आहेत तब्बल एकशे एकवीस. याची जी अर्हता आहे ती आपण पाहून घेऊयात. इकडे बघा, आता इकडे उमेदवार जो आहे तो पदवी त्याची असली पाहिजे मित्रांनो, हे इथं महत्वाचं आहे. कोणताही पदवीधर उमेदवार किंवा पीजी उमेदवार, पदवी मिनिमम आहे, पीजी असेलही तुम्ही याला अप्लाय करू शकता, पदवी पाहिजे. एकशे एकवीस पद आहेत निरीक्षकाची. वरिष्ठ लिपिक एकतीस पद आहेत, याची शैक्षणिक अर्हता आपण बघून घेऊ. उमेदवार हा कुठल्याही शाखेचा पदवीधर असला पाहिजे. उमेदवाराने इंग्रजी टंकलेखनात चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा टंकलेखन म्हणजे टायपिंग किंवा मराठी तीस शब्द प्रति मिनिट पेक्षा कमी नसेल इतक्या गतीचे शासकीय व्यावसायिक प्रमाणपत्र धारण केलेले असले पाहिजे. कोणासाठी आहे ही शैक्षणिक अर्हता? कनिष्ठ लिपिक आणि वरिष्ठ लिपिकसाठी मात्र कुठलीही टंकलेखनाची परीक्षा तुम्ही पास असले म्हणजे नसले तरी चालते, फक्त पदवी पाहिजे. एकशे एकवीस पद आहेत आपल्या, सॉरी ते आपले याचे जे पद आहेत ते आहेत एकशे एकवीस निरीक्षकाचे आहेत, सॉरी. आणि वरिष्ठ लिपिक जे आहे त्याच्याबद्दल आपण जे आता बोलत होतो तर त्याच्यामध्ये पदवी असली पाहिजे, चाळीस शब्द प्रति मिनिट इंग्रजी आणि मराठी किंवा मराठी तीस शब्द प्रति मिनिट. पुढे जाऊया. त्याच्यामध्ये सगळं तुम्हाला जे आहे तर माहिती दिलेली आहे, सूचना आहेत, सर्वसाधारण सगळ्या सूचना आहेत त्या तुम्ही सगळ्या व्यवस्थित पी डी एफ वाचून घ्या. बोर्डेज करिअर अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलला ही सगळी पी डी एफ तुम्हाला मित्रांनो अवेलेबल होणार आहे. वयाची मर्यादा काय आहे ते आपण बघून घेऊ. प्रत्येक पदासाठीचं गट ब मधलं जे विधी सहाय्यक, लघुलेखक व लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक कनिष्ठ श्रेणी याच्यासाठी जी वयाची मर्यादा आहे ती ओपन कॅटेगरी जे अमागास अडतीस वर्ष, मिनिमम अठरा आहे आणि कमाल जे आहे म्हणजे मॅक्झिमम अडतीस वर्ष हे आहे. जे अडतीस वर्ष आहे ते अमागास म्हणजे अनरिझर्व कॅटेगरी ओपन कॅटेगरीसाठी. मागासवर्गीय मिनिमम जे आहे ते अठरा, मॅक्झिमम त्रेचाळीस वर्ष. ठीक आहे. आणि दिव्यांग उमेदवार आहे पंचेचाळीस वर्षापर्यंत. या या तीन पदासाठी गट ब आहे. आता गट क मध्ये जे आहे ते जे पद आहेत निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक याच्यासाठी मिनिमम जे एज आहे ते अठरा वर्ष आहे, मॅक्झिमम ते सेम अमागास अडतीस, मागासवर्गीय त्रेचाळीस आणि दिव्यांग पंचेचाळीस वर्ष. ठीक आहे. इकडे काय म्हणतात ते बघा, मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग, अनाथ आणि खेळाडू यांना असलेली वयोमर्यादित वयोमर्यादेतील शिथिलतेची सवलत यापैकी कोणतीही अधिकतम असलेली एकच सवलत देय राहील, हे लक्षात ठेवायचं आहे. आता याच्याबद्दलची संपूर्ण माहिती, त्याचा चार्ट जो आहे त्याची माहिती इकडे दिलेली आहे, ती तुम्ही वाचून घ्या. मी आधी सांगितल्याप्रमाणे आपण आता फक्त त्याचे जे क्वालिफिकेशन आहे आणि जे एचा क्रायटेरिया तो आपण बघतोय. आता प्रत्येक पदाच्या ज्या जबाबदारी आहे त्याचा एक वेगळा सेपरेट व्हिडिओ मित्रांनो मी करणार आहे आणि अभ्यासक्रम जो आहे त्याच्याबद्दलचा पण एक सेपरेट व्हिडिओ आपण करणार आहोत. आता अजून काही महत्त्वाचं आहे का ते आपण बघून घेऊ. तीन तारीख शेवटची डेट आहे, तीन ऑक्टोबर, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, पुढे बघूया. आता हे सर्टिफिकेट बद्दलची सगळी इन्फॉर्मेशन मित्रांनो याच्यामध्ये दिलेली आहे. आता निवड पद्धत कशी होणार आहे ती आपण बघूयात. निवड जी पद्धत आहे ती बघा, उमेदवाराची जी निवड आहे परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे आणि परीक्षेचं ठिकाण, दिनांक, ईमेल तुम्हाला प्रत्येकाला सेपरेट येईल, प्रत्येकाचा वेगवेगळा तो असणार आहे नेहमीप्रमाणे. आणि ऑफिशियल वेबसाईटला पण आपण कंटिन्यू चेक करत राहायचं आहे. उमेदवारांची निवड निवड गुणवत्तेच्या आधारे मित्रांनो होणार आहे आणि गुणवत्ता यादीत अंतर्भाव करण्यासाठी उमेदवाराने एकूण गुणाच्या किमान पंचेचाळीस टक्के फॉर्टी फाईव्ह पर्सेंट गुण इतके घेणे आवश्यक आहे. हा, सगळ्या गुणाच्या पंचेचाळीस टक्के गुण जर असतील तर तुम्ही त्या गुणवत्ता यादीत मित्रांनो तुमची तुम्ही ते यादीत येऊ शकता. ठीक आहे. नेमणुकाबद्दलची निवड सूची प्रवर्ग निहाय तयार करण्यात येईल व त्यामध्ये समाविष्ट करावयाच्या उमेदवाराची संख्या पुढील प्रमाणे असेल. इकडे बघा, आता हे सगळं पदांची संख्या आणि निवड सूचीमध्ये समाविष्ट करणाऱ्या करावयाच्या उमेदवाराची संख्या किती असेल ते सांगितलेलं आहे, तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. बाकी काही आहे का प्राधान्य क्रमवारी वगैरे बद्दलचं सगळं अर्ज व अर्हता इत्यादी साठीचं अर्ज भरण्याबाबतचा सूचना आहेत, त्या ऑलरेडी आपण बघितलेल्या आहेत. अकरा सप्टेंबर पासून सुरुवात झाली ऑनलाईन रजिस्ट्रेशनला, ॲप्लिकेशन भरायला, आणि तीन ऑक्टोबर लास्ट डेट आहे मित्रांनो, त्याच्या आधी भरून टाका. प्र, प्र, आपलं परीक्षा शुल्काबद्दलची माहिती तुम्हाला देऊन झालेली आहे ऑलरेडी. बाकी फार अभ्यासक्रम वगैरे तर आपण त्याचा एक सेपरेट व्हिडिओ आणि जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या पदाच्या ते आपण करणार आहोत. परीक्षा शुल्काबद्दलची पण माहिती झालेली आहे. हा, तर बघूयात आता परीक्षा जी आहे ऑनलाईन पद्धतीनं वेगवेगळ्या शिफ्टमध्ये घेण्यात येणार आहे. हा, परीक्षेसाठी काय काय विषय असतील ते बघून घेऊयात. परीक्षेसाठी मित्रांनो इकडे बघा, इंग्रजी, मराठी, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी व विषय ज्ञान या विषयावर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असतील नेहमीप्रमाणे. ठीक आहे. विधी सहाय्यक या पदाकरता परीक्षेचे गुण दोनशे व परीक्षेचा कालावधी दोन तास राहील. पंचेचाळीस टक्के गुण घेणं आवश्यक आहे एकूण गुणांच्या. त्याच्यानंतर निरीक्षक व वरिष्ठ लिपिक जे पद आहे त्याच्यासाठी पण परीक्षा दोनशे गुणांचीच असेल, दोन तासाचा वेळ असेल आणि विषयवरती आधीच नमूद केलेले आहेत, मीही तुम्हाला सांगितले, पंचेचाळीस टक्के गुण घेणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो लघुलेखक व लघुलेखक उच्च श्रेणी व लघुलेखक निम्न श्रेणी या संवर्गाचे परीक्षेचे गुण मात्र एकशे वीस असणार आहेत आणि परीक्षेचा कालावधी एक तासाचा राहील. या दोन पदांसाठी त्यांची व्यावसायिक चाचणी होणार आहे, म्हणजे त्यांची टेस्ट होईल, तर त्याच्यामध्ये ऐंशी गुणांची ती असेल व परीक्षेचा परीक्षेत किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करतील असे उमेदवारांनाच, म्हणजे एकशे वीस पैकी त्याच्या फॉर्टी फाईव्ह पर्सेंट जे मार्क घेतील अशाच उमेदवारांना या व्यावसायिक चाचणीसाठी बोलवण्यात येईल, जी ऐंशी गुणांची असेल. ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अभ्यासक्रम जोडण्यात येत आहे. ठीक आहे, अभ्यासक्रम इकडे सगळा दिलेला मित्रांनो आहे, ज्याच्याबद्दल डिस्कशन आपण मी आत्ता सांगितल्याप्रमाणे नंतर करणार आहोत. तर मला असं वाटतंय की सगळी माहिती आपण घेतलेली आहे, जी ऑनलाईन ॲप्लिकेशनच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे. आणि मी परत परत सांगतोय की ही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, मिस करू नका. सगळ्या जाहिराती मित्रांनो येत आहेत आणि सगळ्यांचा अभ्यासक्रम हा सारखा असल्या कारणाने सगळ्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी या परीक्षेला सामोरं जायचं आहे. बाकी Borde's Career Academy तुमच्यासोबत आहे. नवीन बॅच कधी सुरू होणार आहे या सगळ्या सरळ सेवाच्या परीक्षांसाठी त्याचा व्हिडिओही सेपरेट आपण करणार आहोत. मागची बॅच चालू आहे, ऑलरेडी सुरू झालेली आहे, तुम्ही त्याच्यात जॉईन करू शकता किंवा नवीन एखादी बॅच सुरू होईल या आठ ते दहा दिवसामध्ये, त्याचा व्हिडिओ सुद्धा एक दोन दिवसात तुम्हाला बघायला मिळेल, त्याच्यातही जॉईन तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, मला असं वाटतं सगळी माहिती तुम्हाला व्यवस्थित समजली असेल. Borde's Career Academy च्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.